हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आहे ना, इकडं मम्मीचं चालू आहे सकाळी सकाळी हॉलावरती आहे आणि माझं असं सामान पडलं आहे इकडं सगळं शूटचं. तर मी ना ते याच्यामध्ये भरून ठेवते, कारण मला नाही बॅग धुवून काढायची माझी सामानाची, तिच्यावरती लई धूळ बसली. कालपासून सामान इथंच असं माझं. काल दिवसभर पण वेळ नाही भेटला, कस्टमरच चालू होते त्याच्यामुळं. तर आता आहे ना, पहिले सामान मी भरून ठेवते सगळे व्यवस्थित, नाही तर माझं सामान सारखं हरवून जातं, मला काहीच सापडत नाही वेळेवर. त्याच्यामुळे मी आता याच्यात टाकून ठेवते आता हे सगळं. बांगड्या आणि ते सगळं एकत्र झालं आहे सामान.
हे नसेल लागत तेव्हा भंगारमध्ये.
हां, ते तुटलेलंच आहे. आमचं ना आता हॉल सगळं आवरून झालं आहे, मस्त मी पुसून घेतलं आहे आणि आता पार्लर आवरायचं आहे. पण माझी 2-3 दिवसापासून एवढी तब्येतच बरी नाही, कारण खोकल्यामुळे ना <coughs> जी पोटात सूज आली माझे, एवढं डेंजर होतं आहे ना. आणि सीझन पण चालू झालं आहे, त्याच्यामुळे औषध आणि ते आणले. तर आता मी एकदा पार्लर आवरून घेते. काल कस्टमर चालू होते संध्याकाळपर्यंत, त्याच्यामुळं पार्लरच आवरायला भेटलं नाही. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून समजतच असेल की असं कोणी पण आलं कस्टमर विचारतं आजारी तू, असं लगेच चेहऱ्यावरून समजून जातं. पोटामध्ये ना एवढी डेंजर सूज आल्यासारखं झालं आहे ना माझ्या, बापरे, खोकल्यावरती एवढं डेंजर होतं ना. तर आता जेवण करीन, औषध आणि ते घेईन. आधी पार्लर आवरून घेते, मम्मी स्वयंपाक बनवते.
ते बाई ना कसं डोक्यात मध्ये गेली.
हा, नुसते दिवसातून किती वेळा धूळ बसत असं याच्यात.
धुळस किती आहे?
आता कालच पुसलेलं आहे बरं का सगळं, काल हायड्रा फेशियल केलं.
धुळच आहे, धुळ आहे, सगळीकडे धुळ आहे.
हा, पण
फेशियल किट व्यवस्थित लाव.
कालच हायड्रा झालं पुसून ठेव, पुसलं.
हा ना, फेशियल किट व्यवस्थित लावायचे आपल्याला बरं दीदी. हां, मान मोडली ना त्याची, मान मोडली त्याची.
हे नीट लावायचं ना वरचं.
हा ना, एवढं नीट लावायचं
आपले हेअर कलर संपले बरं का.
हा, काय करायचं दीदी मग आता?
हा ना, कोपरगावला त्या दिवशीच आवरले सगळं, तरी असं होतं. झालं ना, ते कॉटन पण कट करून ठेवायचे बरं का मम्मी.
हा, आपण जेवण झाल्यावर करू आता.
म्हणजे ते पटकन असं घ्यायला पटकन बरं राहते. याच्यात किती राहिले? थोडीशीच आहे. सिरम तिकडेच ठेवू का इथंच राहून दे?
तिथंच राहू दे सिरम. फेशियलला, प्रत्येक फेशियलला वापरायचं ते, म्हणजे एकदम छान आहे. ग्लो पण खूप मस्त आहे त्याने.
स्प्रे खराब आहे का चालू आहे?
चालू आहे तो स्प्रे, लय भारी आहे तो छोटा.
ते सेट आणि ते ना ते कॉटवर ठेवू, म्हणजे आपण थोड्या वेळाने ना ते हरण ते ना ती काच आहे ना, म्हटलं TV जर आणला ना त्याच्या खाली रिसिवर वगैरे ठेवायला काम येईन आपल्याला, म्हणून ठेवली ती छोटी काच. दादू चालू आहे TV घ्यायचा.
मला औषध घ्यायचं आता. तुला अजून ब्लाऊज शिवायचा?
एकच आहे, हां तेवढं एकच आहे, आता नाही शिवणार आहे.
मला पण साड्यांना फॉल लावायचे.
हां आणि फॉल लावून आहे ना दीदी.
मला ना इंस्टाग्रामसाठी रील्स आहे ना शूट करायच्या होत्या, तर त्याच्यासाठी ना मी मस्त साडी घातली होती आणि मेकअप करत होते. तर या साडीचं खूप ट्रेंड आलं होतं, पण मी काही घातलीच नव्हती. तर मग साडी होती, तर मग मस्त म्हटलं रील शूट करू. तर मी रील्स आपल्या इंस्टाग्रामला टाकलं आहे, तर अपेक्षा गमे ID, तर तुम्ही नक्की बघा आणि कमेंट पण करा रील्स कसे शूट झाले. आम्ही चाललो आहे आता फोटोशूटला, तर मस्त रील्स आणि फोटोशूट करून घेणार आहे. कॅमेरा पण घेतलाय सोबत फोटोसाठी. नदीच्या तिकडे जायचं आहे आम्हाला, कारण तिथं लोकेशन पण छान आहे, झाड आणि ते, आणि तिकडून मस्त नदी, तिकडं वातावरण इतकं छान राहतं ना, त्याच्यामुळे मस्त आम्ही तिथं शूट करणार आहे. सावली पण भारी राहते. इतकं ऊन पडलं आहे ना आज बाहेर. काल तर डायरेक्ट पाऊसच आला होता संध्याकाळी, आज पण काय माहिती पाऊस येतो काय, ऊन इतकं पडलं आहे ना. सिम्पलच हेअरस्टाईल केली मम्मीने. दाखव. चेहऱ्यावर लय वाईट वाईट चमकत आहे का? स्टोरीसाठी एक ना असं एक मध्ये नको घेऊ. आम्ही ना शूट करून घरी आलो आहे. मी लिपस्टिक वगैरे रिमूव्ह केली, साडी चेंज केली. ती साडी इतकी सिल्की ना, म्हणजे नुसती अशी सटकत होती. मम्मी बसली होती ब्लाऊज शिवायला, पण अचानक आमचं ठरलं की ना आता कोपरगावला जायचं आहे आम्हाला. तर पार्लरचं सामान आहे ना, म्हणजे जे माल आहे हेअर कलर आणि ते सकाळी सांगितलं मी व्हिडिओमध्ये, संपलं आहे डायरेक्ट. तर आज आहे ना कस्टमर नाही, थोडासा वेळ आहे, तर आता जाऊन येतो आजच्याच दिवस, कारण दिवाळीचं सीझन आता चालूच झालं आहे, त्याच्यामुळं वेळच नाही आहे. तर आज थोडासा वेळ आहे, तर कोपरगावला 2-3 कामं आहे. तर बघू आम्हाला ते TV, जुना TV द्या, ते नवीन घेत्या, अशी काहीतरी ऑफर चालू आहे. तर मामाने सांगितलं, तर आता आम्ही बघतो कसं आहे काय. गॅसच्या सगळ्या पण आहे जुन्या, त्या पण घेऊन जातो. तर बघू आता नवीन गॅस भेटतो का नवीन TV भेटतो, काय होतं. तर चला, माझं आवरलं आहे आता आणि मम्मीचे कस्टमर चालू आहे. कुठं जायचं म्हटलं का लगेच कस्टमर चालू होत्या. तर आता ड्रायव्हर पण येईन, म्हणजे सचिन दादा येणार आहे, तर त्याला सांगितलं आहे, तर तो पण येईन आता. तोपर्यंत मम्मीचे कस्टमर होतील. तर सगळं पाणी बॉटल वगैरे सगळं घेतलं, कारण बाहेर इतकं जबरदस्त ऊन पडलं आहे ना, काल पण एवढं ऊन पडलं आणि संध्याकाळी पाऊस आला. तर आता आम्हाला निघायचंच आहे. तर आयब्रो चालू आहे मम्मीच्या. आलो आहे आता कोळपेवाडीमध्ये, तर पेट्रोल टाकायचं, पेट्रोल टाकतोय आम्ही.
कुठे? त्या साईडने मी इकडूनच बघते. इथं लय छान लोकेशन आहे, झाड आणि ते. मी आता मस्त फोटो काढून घेते माझे. आज आहे ना इतकी भारी हवा आहे आणि हे झाड आहे ना इतके छान आहे, त्याच्यापाशी फोटो लय छान येते. हाय, माझे फोटो काढ ना. उन्हामध्ये येतील ना त्या तिथं सावली. काय म्हणतो सांग ना.
ठीक आहे ना.
नाही, तू काय म्हणला ते सांग आधी.
आत्ता घसा बसला होता त्याचा.
हा ना.
तब्येत वगैरे ठीक आहे ना अपेक्षा तुझी? काय म्हणते?
बिलकुल नाही.
लय दिवसानंतर आली तू.
लय खोकला ते येतोय.
सर आता
समीर आहे.
आम्हाला काही पार्टी नाही मग.
काय जाण घरी.
घरी नाही, मस्त इथं नाश्ता बिष्टा, कॉफी बिफी बोलव.
घरी बनवलं मसाला भात बनव. तर अजून काय द्यायची?
दोन दिले का दोन? अजून पाहिलं काही नाही,
काय घ्यायचं होतं?
बॅक स्ट्रिप्स, हेअर स्पा,
स्पा आहे.
आहे आहे.
शेरली.
नको नेलं मागच्या सरांना येऊन गेले.
ठीक आहे, बॅक स्ट्रिप,
अजून काय काय आलंय नवीन?
तुला माहिती का जुगाड आले.
नवीन काय आलंय ते सांग मला.
Facial kit.
नको, दिले सरांनी मला.
ठीक आहे, तुला बघायचा प्रोग्राम होता काय?
कसं काय ओळखलं? आपली शॉर्ट फिल्म बघतोय तो. मन लावून पाय. हे सूप याचाच रसा आहे. हा चिकनचाच रसा वाटतो.
चिकनचा रसा राहतो.
मस्त आम्ही आता बिर्याणी खाणार आहे. किती दिवस झाले आम्ही नाशिकला खाल्लीच नाही.
श्रावण लागला होता ना रे.
घरी नाही होत.
याच्यापेक्षा मोठी.
नाही, याच्यात मोठा असा एक अजून एक लॉंग
म्हणजे मोठा बेल्ट अजून आहे का?
का?
याला नसतो. ते वन साइड पर्स 900, 450.
हिची काय प्राईज आहे?
डिस्काउंट करून 450.
अजून आहे का वेगवेगळे बघायला? असे जास्त कप्प्याचे पाहिजे होते मला.
ती छान वाटली मला.
ही ना छान वाटत हे पण.
ती.
कितीपर्यंत घ्यायचं तुम्हाला पर्समध्ये?
तसं काही नाही.
हा, छोटी बेल्ट त्याचा.
आणि मध्ये किती कप्पे याच्यात?
हे बघ.
किती कप्पे दिदी हिला? तीन येत वाटतं हिला. हिला तीन कप्पे.
हिला तीन कप्पे आहे, बाहेरून एक आहे.
हा, त्या साईडने एक आहे.
चार कप्पे.
आणि हिला त्याच्यावर ना.
ते आपल्याला शूटसाठी.
हे बघ, हा एक कलर आहे त्यात.
पण जो पहिला दाखवला तोच आवडतो ना मम्मी.
मग ते तो पीस तसं ते दाखवताना तसं दाखवतात.
हा एक ब्लू कलर आहे आणि ग्रे कलर आहे.
ग्रे कसं वाटतं बघ बरं.
ग्रे पण छान वाटतो, ग्रे कलर पण छान वाटतो.
ग्रे पण छान आहे.
तिला ना असं सामानाला पिशव्या कमी पडत, किती घ्या किती घ्या शूटसाठी.
शूटसाठी.
कॅमेरामध्ये काढता का?
कॅमेरा पण आहे, मोबाईल पण आहे.
दोन्ही पण.
शूटला लांब लांब जावं लागत असेल.
हा, त्याच्यासाठीच बॅग.
कधी कधी खूप घाई होऊन जाते मग.
प्रतीक्षा काय?
अपेक्षा गमे.
अपेक्षा.
एक छान. हा पण फ्रेश कलर होता मस्त.
घे मग. मग तो घे.
पण बरं आहे ग्रे कलर, मळायला तरी कळणार नाही पाणी
घे मग.
हा, छान.
पावसाचा. 250ला बसते का ते?
डिस्काउंट करून.
डिस्काउंट करून का?
पर्स वगैरे छोटं पाऊच घ्यायचं आहे का?
हा, पाऊच घ्यायचं आहे मला छोटं.
आहे ना, आहे ना.
खाली का वरती?
खाली.
पाऊच खाली.
फायनली आम्ही गॅस शेगडी घेतली आहे.
तुला फोन पे टाकून देतो सगळं. साडेतीन ते.
समोर वेडिंगवाला दुकान आहे.
तू मला सांग.
10 रुपये इलेक्ट्रिक.
या दोन शेगड्या दिल्या आम्ही आणि एक मस्त नवीन घेतली.
महेश वेडिंगवाला आहे.
आमचा कॅशियर इकडे.
महेश वेडिंगवाला. नाही नाही, ते नवीन घ्यायला लागेल.
काय?
अरे काय काय अभी लगी नाही
ही घेतली आम्ही.
चालू कर.
मामाच्या साईडनी काच नाही ना ग? का साईडनी पण आहे?
हा ना, मग मामाच्या याला का ते त्याचा फिनोलेक्स आहे मामाचा.
ये साईडने.
बाई, लगेच सिस्टीम आहे वाटतं यांची.
त्यांच्या समोरच महेश वेडिंगवाला विचारा. लाल टाक्या.
काय फ्री आहे?
सर्विस.
चालू लायटरनीच करायची का?
तीच बरी ती ऑटोमॅटिक नको वापरेल आपण त्यावेळी. याची 5 वर्षाची गॅरंटी आहे का? बिल देता का तुम्ही कसं पक्का? हा, मग तेच.
बघ ग मम्मी.
लॉक टाईट करते त्याची. देऊ का?
छोटी नको.
नाही नाही, आता नाही येत, सचिन पण घेतली.
होऊन झालं.
डिझाईन सगळ्या सारख्याच होत्या का ग?
हा.
ते बी मारले.
डिझाईन सगळ्या सारखेच होते ना?
हा, डिझाईन सगळं सेम आहे.
सगळं सगळं सारखं.
मम्मी, नवीन पर्स लगेच घेतली अटकून, त्याची कॅरी बॅग पण.
नवीन पर्स लगेच आता.
तुला वर मोड आहे.
फायनली आम्ही चाललोय आता घरी. एवढी शॉपिंग करून, नवीन गॅस, पार्लरचं सामान, परत बिर्याणी पण खाल्ली. आता एवढं सगळं काम करून चाललोय घरी. 5 वाजत आले आता आणि आमचे कस्टमर इतके वाट बघते ना, तर आता घरी गेल्या गेल्या कस्टमर येणार आहे, त्याच्यामुळे आराम करायला भेटणारच नाही काहीच आम्हाला. मी इकडं तर ठेवलंय चहा आणि लगेच कस्टमर येते. आम्ही गाडीतून उतरेल ना, तेच फोन कस्टमरचे.
कंप्लीट झाला, पुढे आल्यावर फोन आला.
कसं काय?
आता या किचन मस्त गॅस दिसन आपला, हाय ना?
होता अगं दीदी पहिला आपल्याला.
होता माहिती मला, पण ते जास्त दिवस टिकत नाही.
नाही टिकत.
पण जेवर टिकन तेवढं
आता ही जवळजवळ पाचवी शेगडी आपली.
जेवर टिकन तेवढं. आले कस्टमर.
आले कस्टमर म्हणलं काय वाजलं.
मी इकडे ना कस्टमरचं क्लीनअप करत होते आणि त्यांना वॅक्स पण करायचं होतं, तर वॅक्स ना मेल्ट व्हायला ठेवलेलं होतं, तोपर्यंत क्लीनअप केलं. आणि आपल्याकडे ऑफर पण चालू आहे, कोणतं पण फेशियल करा फक्त 499मध्ये. आणि हायड्रा फेशियल जे आहे ना ते फक्त 1000 रुपयामध्ये आहे. तसे त्याचे रेट 3000पासून आहे. तर मम्मीचं चालू होतं इकडे हेअर कट आणि आम्ही आल्या आल्या कस्टमर करायला लागलो. भरपूर उशीर झाला होता, 8 वाजून गेले होते. मी बनवते आता शेंगदाण्याची चटणी, मस्त बिर्याणी शेंगदाणे चटणी. आम्ही दादूसाठी पार्सल आणले होते, पण ते आमचं सगळ्यांचं जेवण होणार त्याच्यामध्ये. मम्मी तेल कमी झालं का गं? काय?
पाय ना तू पाय.
मला अशी ती कोरडी कोरडी वाटती, अशी कोरडी कोरडी वाटती का नाही?
ना. नाही काय.
कोथिंबीर याच्यात नको टाकू, तुला वरतून घे.